सो मित्रांनो, आता आपण आपल्या घरच्या गौरीकडे चाललो आहे. तर आपल्या मागच्या साईडने हे आपलं अंगण आहे, होतं जुनं घर होतं तेव्हा. आणि आता आपलं चाललं संस्कृतीकडे. तेव्हा बाबा सरकता सरकता वाचले.
आता 100 काढायला लागलं. नवीन नवीन होत.
<laughs>
चिक्कळ ते पण दाखव.
सो हे बघू शकता, पाणी खूप आहे, स्लिप होण्याचे चान्सेस आहे. मित्रांनो, हे आपल्या वाडीमधले सर्व महिला मंडळ आहेत आणि आज गौरी पूजनाच्या दिवशी इकडे आपल्या गौरीकडे आलेले आहेत. तर बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. नमस्कार मित्रांनो, मी आदित्य, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आहे गौरी पूजनाचा दिवस. तर आता सर्व ओसा आणि गौरीच्या इकडे जाऊन पाया पडायचं. आई बाबा सर्व मस्त रेडी झाले आहेत. छान छान, तर तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये भेटेलच पाहायला. आणि हा माझा आजचा हा लुक आहे आणि हे आपलं नेहमीचं. सो तुम्हा सर्वांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि पावसाने पण जोर पकडलेला आहे. तर आपण आता भेटूया आपण पुढे व्हिडिओमध्ये काय काय आपल्याला पाहायला मिळत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
घरी डबल टिबल अगं उलटं घातलं. त्या पितांबरी लावा पाहिजे वाटतं.
हे चेंज करूयात का? हे कुठे सगळी कुठे ठेवली?
हे बघ, हे बघ वर.
तिथं नका बांधू ते पिन लावलाय तो.
काय? हा ना.
तर मंडळी आपलं हे सर्व देवीला साडी नेसून झालेलं आहे. सो आता आपल्या त्यांच्या जागी विराजमान करतोय. मित्रांनो हे काय दाखव, हे फुलाचं नाव काय आहे
फुलाचं नाव माहित नाही,
नाही माहिती, <laughs> जाऊ दे. तर हे सो मित्रांनो हे पहिल्यापासून हे जे फूल आहे ना ते गौरीचे हात म्हणून असं आपण लावतो तिकडे.
पण गौरीचे हात म्हणून लावतात पहिल्यापासून.
आणि इकडे आमच्या नमिताताई उठलेले आहे. <laughs> Good morning.
Good morning.
गौराईला न्यायला दुसऱ्या दिवशी माहेरी सासरी जायला शंकर येतो ना न्यायला माघारी.
अच्छा
ते आता बनवायचं शंकर पण. हे बघ, आता हे पाणी काल आणलंय ना, ते शंकर ठेवायचं असं मांडवात, शंकर मांडवात ते बनवायचं असं.
अच्छा.
आणि
कलश आधी नाही ठेवलं त्यात नारळ
तिथे शंकराचा कळस ठेवायचा.
त्याला चिपकलं. ओलं पण टाकायचं.
मग आपल्या इकडे रांगोळी चालू आहे. <laughs> सो मित्रांनो आपल्या राण्यांच्या घराची गवर तयार झालेली आहे, रेडी झालेले आहे सर्व.
सगळे फोटो पाठवा आधी फोटो
हो. सो ह्यांनी छान असं तयार केलेलं आहे. <laughs>
तुमची चार आणि ही.
मित्रांनो, इकडे आपली आई आता आलेली आहे गौरी पूजनासाठी चाललं. आता आपल्या खालच्या घरच्या गौरीकडे जायला निघालो आम्ही. सो हे आईचा आजचा लोक आहे आणि इकडे बाबा पण आहे आपले येत आहे. आणि पावसाने पण छान असं जोर पकडलेला आहे. सो मित्रांनो, आता आपण आपल्या घरच्या गौरीकडे चाललोय. पाऊस पण आलेला आहे. हे आपल्या मागच्या साईडने हे आपलं अंगण आहे होतं, जुनं घर होतं तेव्हा. आणि आता आपलं चाललोय संस्कृतीकडे. तेव्हा बाबा सरकता सरकता वाचले. <laughs> आणि हे आपलं दत्तगुरु मंदिर आणि इकडे भुवड काकांचं घर.
बरोबर. ला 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 छोड पागल.
सांभाळा. थांब.
हा तर शंभर काढायला लागलं. हा नवीन नवीन ओसर माझा.
<laughs>
चिक्कळ ते पण दाखव.
सो हे बघू शकता, पाणी खूप आहे, स्लीप होण्याचे चान्सेस आहे.
चला, आरती चालू आहे.
हा. सो मित्रांनो, आता आपण आपल्या घरच्या गौरीकडे आलेलो आहे आणि नेमकं आरती पण सुरू आहे आतमध्ये.
नवीन.
सो दाखवतो तुम्हाला मी.
जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावाती ओ वाळू चंदन, हेतुपणाची झाली गळवण, एका जनार्दनी.
मंडळी, आपल्या वाडीतल्या सर्व महिला मंडळी आलेल्या इकडे आणि इकडे आपल्या गौरीकडे आरती चालू आहे. इकडे आता कार्यक्रम चालू आहे.
आज तिचा मूड नाहीये, सकाळी तिचं नाक वगैरे सगळं चोंदलं होतं, त्यामुळे माझ्याकडे नाही आहे.
आळूचं पान समोर आणि दूध वाटीतनं नानी वाटीतनं दूध हवं जरा. नाही पूज ना.
पुजून घ्या.
माझं झालं आधी.
ही दरवर्षीची
मित्रांनो, हे आपल्या वाडीमधले सर्व महिला मंडळ आहेत आणि आज गौरी पूजनाच्या दिवशी इकडे आपल्या गौरीकडे आलेले आहेत. तर बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. म्हणजे
हे सपलवायचं सपलवायचं
ते सुपळायचे
दूध आणि तांदूळची गाठ मारायची,
असतं.
हा,
सुपारीवर असं सोडायचं
सोडायचं.
अच्छा.
आणि शंख सोडायचं.
तांदूळ घे.
हे ना हात लावू आपण.
काय संकल्प केला?
पुढच्या वर्षी परत येऊ.
सगळ्यांनी सगळ्यांनी मिळून मिसळून राहू.
मिळून मिसळून राहू.
तांदूळ घ्या हातात.
पुढच्या वर्षी असंच येऊ दे सगळ्यांना.
हो, सगळ्यांना घेऊन येऊ दे.
अरे असं अखंड सौभाग्य सुख भरा व्यवस्थित सगळ्यांना गौरी वंदना हातावर
घे ना
काय काय करू?
घे. हातावर घे.
आहे आता आम्ही कसला.
तुम्ही नेले ना.
आता बांधून ठेव.
आमच्या पिढीसाठी आम्ही ब्लॉग बघू बनवतो आठवणीसाठी. मग आम्हाला लक्षात आलं पाहिजे ना, मग आम्ही तो शोधू आणि बघू.
ते घेत आहे
तेव्हा काय मस्त चालली आहे.
व्हिडिओच्या माध्यमातून आपण करूया पुढे
बस.
हो, पुढच्या पिढीसाठी.
असं.
ते ठेव आधी.
हो, त्या पण आहेत.
हा, ते नंतर हे करता येईल. उचला आता, चला देवळाकडे.
तू तिकडे दिसतच आहे.
या ना, या ना. संस्कृतीकडे द्या. कुठे चालली?
तर मंडळी आता हे लोक सर्व आपल्या दत्तगुरू मंदिराकडे जातात आणि आमच्या नवीन वहिनी. सो हे आपलं दत्तगुरू मंदिर. मंडळी आपल्या घराच्या समोरच आहे पारदुले काकांचं घर. आता त्यांच्याकडे पण गौरी बसते ना, सो सर्व आता तिकडे सुद्धा पाया पडायला चाललेले आहे. आणि पावसाने जोर पकडलाय, आता बाप्पा पण जाणार आहे उद्या. तर दिवस कसे गेले कळाले सुद्धा नाही. आणि हे बघा, हे आपलं घर आणि घराच्या समोरच अगदी एक गौरी आपल्या बसते. आणि इकडे अजून आई येत आहे आपल्या. या सांभाळून स्लिप होतं ना. प्रणव लाजरा गेला तिकडे. इकडे सर्व बसलेले लहान चिल्लर पार्टी. काल असतोय काहीतरी खाल्लेलं आहे ना.
अरे खातो तुम्ही.
हा, आणि आपल्या इकडे आई मस्त दिसतंय नथ बीत लावून. या इकडे आपल्या गौराई आहे. आपल्या काकी बघ किती छान दिसतंय. <laughs>
राहू दे, राहू दे, राहू दे. बाबा बाहेर गेला असा.
चिल्लर पार्टी. हा टाळ वाजवणारा ते कर, असं काय करत होतं ते.
काय बोल, काय बोल. बाबू फेमस आहे.
तर मंडळी सर्व आता पहिला वाण आपलं देणार आहे आई.
थांब जरा.
बाप्पांना गौरीच्या पाया पडून आल्यानंतर आता आई आपल्या बाबांना वाण देते.
हो ना. गेला काय करते?
<laughs>
खुश राहा, काय मागू नको.
मित्रांनो, गौरी पूजनचं आज बाप्पांना नैवेद्य आहे. सो आपलं पापड, पुरी, वरण भात, श्रीखंड, मटरची भाजी, बटाट्याची भाजी, लोणचं. सो बोला Ganpati Bappa Morya, मंगलमूर्ती.
Morya मोरया.
मित्रांनो आपलं हे बघा बाहेर आज Gauri Poojan आहे ना, सो इकडे असं दिवे लावले पूर्ण खिडकीवरती, भारी दिसतंय असं लांबून. इकडे दरवाजावरती. तर मंडळी आमच्या वहिनी आलेल्या, त्यांचा पहिला ओसा आहे. आणि आपला आवा निहार दादा.
हॅलो.
अरे छान दिसतंय.
येतोय ना, फिरायला चालू आहे आता. शेवटचा आहे. राणी आहेत ना आपली, काय त्यांचा मुलगा संतोष राणे, तिथून निघालो तुमच्याकडे आलो आता घरी. नाही येणार? 15 मिनिटं लागतील, अर्धा तास लागेल पुढे. हा चल, येतो येतो.
बोला Ganpati Bappa मंगल मूर्ती.
Morya मोरया.
कृष्णाला गोकुळी नेऊन ठेविली, ठेविली, कृष्णाला गोकुळी नेऊन ठेविली. वसुदेवांनी आपली साधली साधली, कृष्णाला गोकुळी नेऊन सोडली सोडली, कृष्णाला गोकुळी नेऊन सोडली. वासुदेवान संधी आपली साधली साधली, कृष्णाला गोकुळी नेऊन सोडली सोडली, कृष्णाला गोकुळी नेऊन सोडली. वासुदेवा संधी आपली साधली साधली, कृष्णाला गोकुळी नेऊन सोडली. शंकराच्या मंदिरात खेळतो खेळतो, बाळकृष्ण गोकुळात वाढतो वाढतो, बाळकृष्ण गोकुळात वाढतो. सागर दिसतोय मनेर, नवला रुमाडीचे आहे माझे घर.
काय घेऊ नव्हता ग नारी शंकर भ्राता ग, शंकर साधा भोळा राजा नगर सोडून जाय ग, शंकर साधा भोळा.
तुझी माझी रमली जोडी माझी यशोदा माय ग, तुझी माझी जमली जोडी माझी यशोदा माय ग, तुझ्या कानाने माझा.
1 2 3 start. So मित्रांनो, यांचं प्रॅक्टिस डान्स चालू आहे. लय डेंजर डान्स आहे. कसे करत होते दाखव एकदा.
झाली.
मंडळी सर्व डान्स करून दमले, आता चाय टी ब्रेक घेतलाय. आता गॉसिप चालू होणार सर्वांचा.
टी सरबत, टी सरबत.
टी सरबत, टी सरबत.
हा, लिंबू टाकलं का?
नाही.
टेस्ट वाटली थोडी.
नाही, हे टाकलंय.
दादाचा डान्स पण खतरनाक होता.
अद्रक, आलं टाकलंय. हा.
आमच्या वहिनीने पण मस्त डान्स केलेला आहे.
तिला ताप आहे तरी जागरण करते.
हो, बिचारी बघा जागरण मम्मासाठी.
बिचाऱ्या बारकीला ताप आहे तरी पण, अधिरा नाव आहे तिचं.
मम्मा किती डान्स करते ना मस्त मस्त. ती झोपणार नाही लवकर, मी झोपेपर्यंत झोपणारच नाही, बघत बसेल ती.
मग काय.
तर मित्रांनो, रात्रीचे 2:30 वाजले आहेत आणि आज आपल्या गणपती बाप्पांचा शेवटचा दिवस, म्हणजेच उद्या दुपारी आपले बाप्पा विसर्जन होणार आहे. आणि आज मस्त आपल्या पेढांब्यावाडीमधल्या सर्व महिला मंडळांनी मस्त डान्स केलेला आहे, तो तुम्ही पाहालच व्हिडिओमध्ये. सो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बोला Ganpati Bappa Morya, पुढच्या वर्षी लवकर या. तर मग आपण भेटूयाच अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तर आत्तासाठी टाटा, बाय बाय.